वैज्ञानिक दृष्टिकोन याचा अर्थ या जगाचा एका वेगळ्या दृष्टीनं अर्थ लावणं. म्हणजे आपल्याला याची कल्पना असेल की कोपर्निकसने ज्यावेळी पहिल्यांदा असं सांगितलं की तुम्हाला जरी असं दिसत असलं की सूर्य हा पृथ्वीभोवती फिरतो, तरी प्रत्यक्षामध्ये पृथ्वी सूर्याभोवती फिरते, आणि आपण त्याला कोपर्निकस रिव्होल्युशन म्हणतो, कोपर्निकसची क्रांती म्हणतो, की त्याने विश्वाचा केंद्रबिंदू बदलला. हा बघण्याचा दृष्टिकोन इतका महत्त्वाचा ठरला की भारतीय संविधानाच्या नागरिकांच्या कर्तव्यामध्ये त्याचा समावेश झाला, शिक्षणाच्या गाभा घटकामध्ये तो आला, मूल्य शिक्षणामध्ये त्याचा समावेश झाला. मग आपण जरा असा विचार करायला पाहिजे की वैज्ञानिक दृष्टिकोन अवघ्या 400-500 वर्षापूर्वी जगामध्ये आला आणि धर्माचा इतिहास या देशामध्ये 5-6 हजार वर्षाचा आहे. आपल्या देशामध्ये तर वैज्ञानिक दृष्टिकोन लोकसभेमध्ये 1953 साली मांडला पंडित जवाहरलाल नेहरूंनी, आणि आपल्या देशाच्या घटनेत असं म्हटलंय की it is a duty of every Indian citizen to promote scientific temperament. असं म्हटलेलं नाही की प्रत्येक भारतीय नागरिकाचं हे काम आहे की त्यांनी धर्माचा आणि अध्यात्माचा प्रचार करावा, ज्यांना 5000 वर्षाचा इतिहास आहे. असं म्हटलंय की त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार करावा. इतका महत्त्वाचा असलेला वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय? नंबर 1, वैज्ञानिक दृष्टिकोन एका शब्दात याचा अर्थ कार्यकारण भाव. पण नंबर 1, प्रत्येक कार्याच्या मागे कारण असतं, त्याच्या मागे देव नसतो, दैव नसतो, नशीब नसतं, प्राक्तन नसतं, संचित नसतं, प्रारब्ध नसतं. प्रत्येक कार्याच्या मागे कारण असतं, नंबर 1. नंबर 2, ते कारण माझ्या बुद्धीला समजू शकतं. या देशामध्ये असं सांगण्यात आलं, तू ओबीसी आहेस, तुला एवढंच समजेल, तू दलित आहेस, तुला काहीच समजणार नाही, तू स्त्री आहेस, तुला शिकण्याचा अधिकारच नाही. तर प्रत्येक कार्यामागे कारण असतं, ते कारण माझ्या बुद्धीला समजू शकतं. नंबर 3, जगातल्या सगळ्याच कार्यांच्या मागची कारणं समजत नाहीत. जसं आज कॅन्सर का होतो याचं कारण माहीत नाही, पण वैज्ञानिक दृष्टिकोन हा नेहमीच नम्र असतो. तो असं मानतो की आम्ही अखंड सत्याचा शोध चालू ठेवू. तो कधीही धर्मासारखा अंतिम सत्यावर उभा नसतो, तर सत्याच्या सातत्यावर उभा असतो. आणि नंबर 4, वैज्ञानिक दृष्टिकोन हा आज तरी यथार्थ ज्ञानप्राप्तीचा माणसाला सापडलेला सर्वात खात्रीचा मार्ग आहे. ग्रंथप्रामाण्य, बुद्धिप्रामाण्य, कुणीतरी कुणाच्या डोक्यावर हात ठेवल्यामुळे मिळालेलं ज्ञान, हे सगळे ज्ञानाचे मार्ग आता नकार दिलेले आहेत. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा स्वीकार ही मानवी जीवनातली जशी महत्त्वाची बाब आहे, तशी या देशाच्या प्रगतीच्या वाटचालीची देखील पायाभूत पूर्व अट आहे असं मला वाटतं. आणि म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याचा एवढा आग्रह धरते.